नमस्कार फ्रेंड्स, मी स्मृती देसाई तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते House Party Today Special या चॅनलमध्ये. आणि आज आपण पाहणार आहोत अगदी चटपटीत असं हे इन्स्टंट तयार होणारं मिरचीचं लोणचं. अगदी झटपट तयार होतं, त्याचप्रमाणे वरण भातासोबत, अगदी भाकरीसोबत किंवा एखाद्या फुलक्यासोबतसुद्धा तुम्ही सहज खाऊ शकता. इतकं टेस्टी आणि चटपटीत असं तयार होणारं हे इन्स्टंट मिरचीचं लोणचं कसं तयार करायचं ते आपण पाहूया. तर सगळ्यात आधी हे लोणचं बनवण्यासाठी मी इथे या मोठ्या साईजच्या ज्या मिरच्या सध्या मार्केटमध्ये अवेलेबल आहेत या मिरच्या इथे आणलेल्या आहेत. साधारण पाव किलोभर या मिरच्या आहेत. या कमी तिखट असतात आणि खायलासुद्धा चवीला फार टेस्टी लागतात. इथे या मिरच्यांऐवजी जर तुम्हाला तिखट मिरच्या आवडत असतील तर ज्या तिखट मिरच्या आपण साधारणतः फोडणीसाठी वापरतो त्या मिरच्यासुद्धा तुम्ही इथे वापरल्या तरीसुद्धा चालेल. सगळ्यात आधी या मिरच्या ज्या आहेत त्या मी स्वच्छ धुवून व्यवस्थित अशा सुकवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर ह्याचे देठ काढून अशा पद्धतीने मी ह्याला बारीक चॉप करून घेत आहे. गोलाकार आकारातच कापत आहे. तुम्हाला जर या लांबट कापायच्या असतील तर तुम्ही लांबट आकारातसुद्धा कापू शकता. आकारात कोणत्या कापायच्या ही अगदी तुमची चॉईस आहे. आता व्यवस्थित अशा ह्या सगळ्या मिरच्या मी इथे कापून घेते. इथे मिरचीसोबतच आपण लसूणसुद्धा वापरणार आहोत, तर एक मूठभर लसूणसुद्धा मी सोलून बाजूला ठेवलेला आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपल्या या सगळ्या मिरच्या कापून झालेल्या आहेत. आता इथे आपल्याला लोणच्याचा एक मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी मी इथे एक टेबलस्पून एवढी कलौंजी घेतलेली आहे. त्याचप्रमाणे एक टेबलस्पून बडीशेप घेतलेली आहे, अर्धा टेबलस्पून जिरं, एक टेबलस्पून धने, त्याचप्रमाणे एक टीस्पून इथे मी काळी मोहरी घेतलेली आहे आणि अगदी अर्धा टीस्पून एवढी मी मेथीदाणे घेतलेले आहेत. आता हे सगळे पदार्थ आपल्याला हलकेसे रोस्ट करून घ्यायचे आहेत. याचा साधारणतः एक हलका सुगंध यायला लागला की आपल्याला काढून घ्यायचे आहेत. फार जास्त आपण याला भाजणार नाही आहोत. ते पहा, अगदी दोन मिनटं आपण ह्याला व्यवस्थित असं भाजून घेऊया. याचा हलका हलका असा अरोमा यायला लागला की आपण ह्याला मिक्सरमध्ये काढून घेऊया व अगदी जाडसर अशी आपण ह्याची पावडर तयार करणार आहोत. फार जास्त फाईन पावडर न करता थोडी जाडसर जर पावडर ठेवली तर ह्याचे जे दाणे दाताखाली येतात ते छान लागतात आणि लोणच्यामध्ये ते छान मुरतातसुद्धा. तर आता मी हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेते आणि ह्याला अगदी जाडसर म्हणजे अगदी एक ते दोन पल्स मोडवरती मी ह्याला बारीक करून घेणार आहे व व्यवस्थित अशी जाडसर आपण ह्याची पावडर बनवून घेऊया. तर हे पहा, अगदी व्यवस्थित तुम्ही पाहू शकता, एक किंवा दोन पल्समध्येच आपण ह्याला बारीक करून घेतलेला आहे व छानसं पावडर आपली तयार झालेली आहे. आता ह्याच गरम कढईमध्ये मी इथे राईचं तेल घेते. तर साधारणतः एक दोन मोठे डाव भरून मी इथे राईचं तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने सेट करू शकता.
तेल व्यवस्थित असं गरम झालं की त्यानंतर आपण हे जे भाजून घेतलेले मसाले आहेत ते मसाले आपल्याला ह्यामध्ये अगदी दोन मिनिटासाठी व्यवस्थित असे परतवून घ्यायचे आहेत. इथे राईच्या तेलाऐवजी तुम्ही साधं आपलं जे सनफ्लॉवर ऑइल असतं ते वापरलं तरीही चालेल किंवा कोणी जर शेंगदाण्याचं तेल वापरत असाल तर शेंगदाण्याचं तेल वापरलं तरीही चालेल. साधारणतः लोणच्याला राईच्या तेलाची चव फार जास्त छान येते म्हणून मी इथे राईचं तेल वापरलेलं आहे. आता आपण जे मसाले भाजून घेतले होते व जाडसर ते बारीक करून घेतले होते ते मसाले इथे तेलामध्ये अगदी दोन मिनिटासाठी मी व्यवस्थित असे परतवून घेते. आता लगेचच ह्या ज्या बारीक कापून घेतलेल्या मिरच्या आहेत या आपल्याला या तेलात टाकायच्यात आणि हलक्याशा मऊसर होईपर्यंत आपण ह्या परतवून घेणार आहोत. ते पहा, सगळ्या मिरच्या मी यामध्ये घातलेल्या आहेत व ह्याला अगदी मऊसर होईपर्यंत आपल्याला परतवायचं आहे. त्यासाठी आपण यामध्ये अगदी थोडंसं मीठसुद्धा घालूया जेणेकरून ह्या लवकर मऊ होतील. तर अगदी थोडंसं मीठ मी यामध्ये घातलेलं आहे व पुन्हा एकदा व्यवस्थित असं ह्याला सतत ढवळत आपण मऊ होईपर्यंत परतवून घेऊया. आता दोन मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता मिरचीचा रंगसुद्धा थोडासा बदललेला आहे आणि या हलकी अशी मिरची आपली जी आहे ती मऊ झालेली आहे. तर आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे लसूण जो आपण सोलून घेतला होता. ह्याची काही क्वांटिटी नाही आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लसूण यामध्ये वापरू शकता. लसूणसुद्धा या लोणच्यामध्ये चवीला फारच छान लागतो व अशा पद्धतीने आपण मिरचीसोबत ह्यालासुद्धा थोडा वेळ भाजून घेऊया जेणेकरून ह्याचा जो कच्चा उग्र वास असतो तो जाईल. तर ह्यालासुद्धा व्यवस्थित असं आपण मिरचीसोबत परतवून घ्यायचं आहे. मी जसं तुम्हाला सांगितलं की इथे लसणाचं प्रमाण काही सेट केलेलं नाही आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लसूण यामध्ये घालू शकता. तर अगदी दोन मिनटं व्यवस्थित असा हा लसूणसुद्धा आपला इथे परतवून झालेला आहे. आता आपण यामध्ये घालूया काही पावडर सुके मसाले. त्यामध्ये मी घेतलेला आहे एक टेबलस्पून एवढी लाल कश्मीरी मिरची पावडर, एक टेबलस्पून धना जिरा पावडर, अर्धा टीस्पून हिंग, एक टीस्पून हळद, त्याचप्रमाणे एक मोठा टेबलस्पून एवढी आमचूर पावडर व चवीनुसार मीठ. आता हे सगळे सुके पावडर मसाले आपण ह्या मिरचीत घालूया व पुन्हा एकदा याला व्यवस्थित असं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. मात्र हे मसाले जळणार नाहीत त्यासाठी गॅसची फ्लेम जी आहे ती बारीक करा. आता ह्याला व्यवस्थित असं मिरचीसोबत आपल्याला एक दोन मिनिटासाठी परतवून घ्यायचं आहे व त्यानंतर आपण यामध्ये अगदी दोन पोहे खायचे जे चमचे असतात त्या चमच्याने मोजून दोन चमचे पाणी यामध्ये घालणार आहोत जेणेकरून हा मसाल्याचा जो स्वाद आहे तो जळणार नाही. तर अगदी दोन चमचेच पाणी मी यामध्ये घालते व पुन्हा एकदा आपण ह्याला व्यवस्थित असं परतवून घेऊया. हे लोणचं चवीला फारच छान लागतं. तर आता हे पहा, अशा पद्धतीने हे मी हे परतवून घेते आणि हे पाणी जे आहे ते आपल्याला पूर्ण सुकवून घ्यायचं आहे.
आता मी यामध्ये अगदी एक छोटासा गुळाचा खडा घालणार आहे, जेणेकरून आपलं लोणचं जे आहे ते छान असं आंबट गोड होईल. तर छोटासा गुळाचा खडा मी यात घालते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गुळाचं प्रमाण वाढवू शकता किंवा इथे गुळाऐवजी जर तुम्हाला साखर आवडत असेल तर तुम्ही साखरेचा वापरसुद्धा करू शकता. आता हा गूळ व्यवस्थित ह्यामध्ये वितळेल, मात्र त्यापूर्वी आपल्याला यात घालायचं आहे दोन टेबलस्पून एवढं हे दही. तर हे फ्रेश दही आहे. आपण ऑलरेडी यामध्ये आमचूर पावडर वापरलेली आहे आंबटपणासाठी, तर फार जास्त आंबट दही न घेता अगदी फ्रेश दही घेतलेलं आहे दोन चमचे. दह्यामुळे सुद्धा आपल्या ज्या मिरच्या आहेत त्या व्यवस्थित सॉफ्टसुद्धा होतील आणि आपल्या लोणच्याला छान चव येईल. मात्र हे दहीसुद्धा आपल्याला अगदी व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. दही पूर्ण या मिरचीसोबत शिजलं की आपल्या मिरचीचं जे लोणचं आहे याला पूर्ण बाजूने तेल सुटायला लागेल. त्यानंतरच आपण गॅसची फ्लेम जी आहे ती बंद करणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता दोन मिनिटांनंतर आपलं दही जे आहे ते इथे व्यवस्थित असं शिजलेलं आहे आणि लोणच्याला तुम्ही पाहू शकता इथे साईडने पूर्ण तेल दिसत आहे. तर या पद्धतीने आपलं हे जे लोणचं आहे ते अगदी व्यवस्थित असं इथे तयार झालेलं आहे. तेलाचं प्रमाणसुद्धा इथे जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वाढवू शकता. तर आपलं लोणचं जे आहे ते अगदी व्यवस्थित आता इथे तयार झालेलं आहे. अगदी दोन मिनटं आपण हे अशाच पद्धतीने शिजत ठेवूया. त्यानंतर गॅस बंद करून मी तुम्हाला हे सर्व करूनसुद्धा दाखवते. हे लोणचं जे आहे ते अगदी रूम टेम्परेचरला दोन दिवस बाहेर अगदी व्यवस्थित राहील. त्यानंतर जर तुम्हाला जास्त दिवस हे वापरायचं असेल तर तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवून अगदी महिनाभरसुद्धा सहज वापरू शकता. फारच चटपटीत आंबट गोड असं हे इन्स्टंट तयार होणारं लोणचं चपातीबरोबर, अगदी वरण भाताबरोबर किंवा भाकरीसोबतसुद्धा फारच चविष्ट लागतं. तर हे पहा, आपलं लोणचं जे आहे ते इथे छानपैकी तयार झालेलं आहे. आता मी हे एका बोलमध्ये काढून घेते व सर्व करते. तर मग अशा पद्धतीने आपलं अगदी इन्स्टंट आणि झटपट असं तयार होणारं हे आंबट गोड असं हिरव्या मिरचीचं लोणचं इथे तयार झालेलं आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी लवकर ट्राय करून पहा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. आता हिवाळा आहे आणि हिवाळ्यामध्ये ओली हळद मार्केटमध्ये आलेली आहे. या ओल्या हळदीपासून अगदी इन्स्टंट असं तयार होणारं कमी मसाल्यातलं आणि कमी तेलातलं लोणचं सुद्धा मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. तर हा व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन इन्स्टंट मिळेल. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया आपल्या या पुढच्या ओल्या हळदीच्या लोणच्याच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत एन्जॉय.